नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारी सोयाबीनची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. त्यासाठी ते मी एक वाटी सोयाबीन घेतलेलं आहे आणि पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी उकळी आल्यानंतर त्यामध्ये सोयाबीन टाकून घ्यायचं आहे आणि सोयाबीन टाकून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे सोयाबीन एक पाच मिनटं कमी गॅसवर शिजवून घ्यायचे आहेत. पाच मिनटानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे आणि झाकण काढून घेतलेलं आहे. आपलं सोयाबीन हे छान शिजलेलं आहे, मस्त असं फुगलेलं सुद्धा आहे. आता आपण याला थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर हाताने दाबून आपण सोयाबीनमधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी तुम्ही भाजी बनवण्याकरता सुद्धा वापरू शकता. अशाच पद्धतीने मी ते सगळ्या सोयाबीनचं पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर जे सोयाबीन आपण काढून घेतलेले होते ते यावर टाकून घेऊया. आणि सोयाबीन टाकून आपल्याला हे तीन चार मिनटं तेलावर परतून घ्यायचे आहेत. ते पूर्ण कोरडे झाले पाहिजेत आणि त्याचा थोडासा कलरसुद्धा बदललेला पाहिजे, ते भाजल्यासारखे दिसले पाहिजेत किंवा थोडेसे तळल्यासारखे दिसले पाहिजेत. आपण याला काढून घेऊया. आता काढून घेतल्यानंतर परत याच कढईत आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी इथे उभा चिरलेला एक वाटी कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे. एक तीन चार मिनटं आपण हा कांदा तेलावर परतून घेऊया. थोडासा तो कांदा लालसर असा झाला पाहिजे, एकदम जास्त लाल नाही पण थोडासा लालसर झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचे. एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला होता, तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि परत आपण याला परतून घेऊया. आता याला थोडंसं परतून घेतल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि एक तीन चार मिनटं हा कांदा आणि टोमॅटो शिजून घ्यायचा आहे. झाकण ठेवून घेतल्यामुळे तो लवकर शिजतो, जास्त वेळ याला परतत बसावं लागत नाही. यामध्ये आपण थोडेसे काजू टाकून घेऊया. काजू टाकल्यामुळे टेस्ट पण छान येते आणि ग्रेव्ही ही थोडीशी दाटसरसुद्धा होते. याला आपण परत एक दोन मिनटं परतून घेऊया. दोन मिनटं परतून झाल्यानंतर हे आपण काढून घेणार आहोत आणि काढून घेऊन थंड झाल्यानंतर याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी याची आपण पेस्ट काढून करून घ्यायची आहे. त्यानंतर परत याच कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण एक दोन लवंग, दोन काळी मिरी, थोडीशी दालचिनीचा तुकडा आणि दोन तमालपत्र टाकून घेतलेला आहे. त्यानंतर जे आपण मसाला वाटून घेतलेला होता तो यामध्ये टाकून घेतलेला आहे. कांदा टोमॅटोची जी पेस्ट होती ती यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि हे सगळं आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून आपण हे परतून घेणार आहोत.
परतून घेताना गॅस हा एकदम कमी ठेवा. जर गॅस फुल झाला तर हे बुडाला लागण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी कमी गॅसवर आपण हे परतून घ्यायचं आहे. थोडासा परतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक दीड चमचा घरी बनवलेलं काळं तिखट टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर टाकून घेतलेले आहे. अर्धा चमचा जिरे पावडर टाकून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून आपल्याला परत याला एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेऊया. ग्रेव्हीला छान तेल पण सुटलेलं आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. मी ते मिक्सरच्या भांड्यातच पाणी टाकून घेतलेलं होतं, ते थोडंसं पाणी टाकून आपण या ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि परत याला आपण मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला सोयाबीन टाकून घ्यायचे आहेत. सोयाबीन टाकून आपण हे सगळे या मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि मगच यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. जर थंड पाणी टाकून घेतलं तर छान असं तेल सुटणार नाही, त्यामुळे आपण गरम केलेलं पाणी टाकून घेऊया. मी इथे साधारणतः छोटा एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही जेवढी दाट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. आता पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि मीठ टाकून परत एकदा आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक सात आठ मिनटं अगदी कमी गॅसवर ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. आता सात आठ मिनटानंतर आपण झाकण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता भाजी एकदम छान शिजलेली आहे, मस्त असा तेल सुटलेलं आहे आणि भाजीला कलर पण खूप छान आलेला आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपटसुद्धा होते. यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. ही आपली चटपटीत अशी सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट होते. तुम्ही ही भाजी एकदा नक्की करून बघा आणि ती कशी झाली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजची रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भाजी थंड झाल्यानंतर कलर हा एकदम छान येतो, तुम्ही पाहू शकता. आजची रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.